गेल्या आठ दिवसामध्ये महाराष्ट्र राज्यातील विविध ठिकाणी मातंग समाजावरती अन्याय आणि अत्याचार झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत. त्या घटनेचा आम्ही कराडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमंच, भीम आर्मी सामाजिक संघटना या संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. महाराष्ट्र राज्यातल्या राहुरी या तालुक्यातील मातंग समाजाच्या महिलांना घरात घुसून जी मारहाण करण्यात आली या घटनेचा, त्याचबरोबर वाळवा तालुक्यातील बहे येथील देवकुळे या मातंग समाजातील युवा कार्यकर्त्याला जी मारहाण करण्यात आली ती निंदनीय आहे. या निषेधाचं निवेदन आम्ही कराड तालुका प्रशासनाला नुकतेच दिलेलं आहे. संबंधित दोषींवरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे या अनुषंगानं हे निवेदन आम्ही दिलेलं आहे.